संपूर्ण गाणारे वाजवणारे सुंदर आहेत. विचार केला तर एकेका व्यक्तीचं नामनिर्देश करायचं ठरवलं तर असं आहे, आपल्या या कार्यक्रमामध्ये अनमोल सहकार्य, दूध अधिक गोड असावं आणि त्या दुधात साखर पडल्यानंतर त्याला अधिक गोडी प्राप्त होते, असं एक वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित श्री हरिभक्तपरायण आदरणीय माझे ज्येष्ठ गुरुबंधू चेतन महाराज शिवरेकर, हल्ली मुक्काम शिवरे, तुम्ही भोपाळला राहता, सुंदर असे गायक आहेत. त्यांच्याबरोबर आहे श्री हरिभक्तपरायण आदरणीय माझे लहान गुरुबंधू अजय महाराज नरढाणेकर. कोण आहेत अजय महाराज? तुम्ही काही ना कुठे दबेल होता, तुमच्या भागात मी एवढा फिरलो, तुम्ही भेटलेच नाही, आज भेटले. पुण्य पडवे बहुता दिवसा भाग्योदयाचा ठसा झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो. अशा भरपूर नारायणी आपल्या भारतामध्ये आहे. तुम्हा आपल्याला त्या लोकांचं महत्त्व कळत नाही. असे असे आहेत ना, बस मोठे मोठे पैलवान आहेत. त्यांच्या जोडीला श्री हरिभक्तपरायण आदरणीय इंद्रासारखे मृदंग वाजवणारे, कोणासारखं म्हटलो मी? इंद्रासारखे मृदंग वाजवणारे श्री हरिभक्तपरायण आदरणीय आमचे रोहित महाराज मोंढाळेकर. मूर्ती लहान पण कीर्ती महान. वा वा, सुंदर तयारी आहे, अगदी सुंदर तयारी आहे. हा हा, पण मी गायन ऐकलं नाही, फक्त पखवाज ऐकला. हा, मृदंग ऐकले. आणि ऑर्गन वाद्यक श्री आमचे हरिभक्तपरायण आदरणीय चेतन महाराज उंदीरखेडेकर, आपली बाबा भेट झालेली आहे परळ्याला, बरोबर. आणि त्यांच्याबरोबर आहे श्री हरिभक्तपरायण आदरणीय संतोष महाराज सवई मुक्तीकर. गुरुवर्य संतोष महाराज, तुम्हालाही प्रणाम आहे. 80 वर्षाचं जरी वय झालं तरी तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात अशी गोष्ट आहे. आणि संपूर्ण असं संतोष महाराजांच्या बरोबर आपली साऊंड सिस्टीम अत्यंत उत्कृष्ट, सुंदर असं स्वरांजली करणारं आपलं हे साऊंड सिस्टीम आहे. मौली साऊंड सिस्टीम कुंडाने, त्यांचंही सहकार्य आहे आणि तुमचं सर्वांचं भाग्यवंतांचं सहकार्य आहे. शास्त्राचा नियम असा आहे, तुम्ही आम्ही खेळी मिळी गदारोळी आनंदे, एकट्याचा नोहे खेळ म्हणून मेळ जमविला. सुंदर असं वातावरण आहे, प्रसन्न असं वातावरण आहे. असं वाटतंय आपण पंढरपूरमध्ये kiratan करतोय बा, एवढं वातावरण. पहिल्या दिवशी एवढा समाज, पहिल्या दिवशी. नाही तर काही काही गावामध्ये सप्ते होतात, पहिल्या वर्षी धामधूम, दुसऱ्या वर्षी ठामठूम, तिसऱ्या वर्षी सामसूम. तसे सप्ते आपल्याकडे नाही, 14 वर्षापासून परंपरा चालू आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, जीवनामध्ये मनुष्य जन्माला येऊन नित्य नेम करावा. नित्य नेम नामे, नित्य नेम नामे,
नित्य नामे ते प्राणी
नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, असे लोक पाहायला दुर्लभ आपल्याला मिळतात. सर्वच लोक काही जीवनामध्ये नित्यनेम करत नाही. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, नित्य नेम नामे, नित्य नेम नामे, नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळे, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. जीवनामध्ये नित्यनेमाला फार मोठं महत्व आहे. शास्त्राचा जर अभ्यास केला तर ज्यांनी ज्यांनी आतापूर्वी याच्यापूर्वी नित्यनेम ज्यांनी जीवनामध्ये केला असेल त्यांच्या जीवनातल्या नित्यनेमाबरोबर संत महात्म्यांची प्रमाण आहेत. भगवान परमात्मा लक्ष्मी सहित त्यांच्याकडे राब राब राबतो. ज्या सुखा कारणे देव वेळावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. धन्य ते वैष्णव सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. ज्या सुखा कारणे देव वेळावला,
सोडून संत संग राहिना.
संग ज्या लक्ष्मीची प्राप्ती करता तुम्ही आपण अहोरात्र प्रयत्न करतो, याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी याच्या डोक्यावर, सर्वांच्या टोप्या आपल्या डोक्यावर, त्यांना ती प्राप्त होत नाही. पण जीवनामध्ये ज्यांनी नित्यनेम केला ती लक्ष्मी नारायणासहित त्यांच्याकडे राम राम राबते. हे मला तुमच्या गावात पाहायला मिळालं. या अभंगातला जो दृष्टांत आहे आज तुमच्या गावात मला पाहायला मिळालं. अहो रात्रंदिवस काम करणारे, संपूर्ण दिवसभर काम करणारी मंडळी आहे, एकही घरी राहत नाही. लांब लांब 50-50 किलोमीटरपर्यंत कामाला जातात, पुन्हा संध्याकाळी घरी येतात. आणि एक विशेष, प्रत्येकाचा डबा घरूनच असतो. शास्त्राच्या नियमानुसार प्रत्येकाचं दुपारचं जेवण बरोबर राहतं. सुरुवातीला आमच्याकडे आले ते पाणीसुद्धा घेत नव्हते. 2-4-8 दिवसांनी धीरे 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 मग चहा पाणी सुरू केली, मग पुढे पुढे लाडू खाऊ घातले. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एवढा स्वाभिमानी संपूर्ण आपल्या गावातले जेवढे काही तरुण बांधव आहेत यांना खूप धन्यता द्यावी असं वाटते. आपल्या या श्री क्षेत्रामध्ये बहिरम बाबांचं स्थान आहे मला वाटतं. बहिरम बाबांचं मंदिर आपण अहिराणीमध्ये बहिरम बाबा म्हणतो. हे काल भैरवनाथ आहे. कोण आहे? काल भैरवनाथ, भगवान शंकरांचा अवतार. यांची ज्यांनी ज्यांनी सेवा केली भगवान त्यांना कधी कमी पडू देणार नाही. जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत जय जयकार झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. वारकरी संप्रदायाचा असा दंडक आहे, पहिल्या दिवसाच्या कीर्तनकाराने नामाचंच महात्म्य सांगितलं पाहिजे असं वारकरी संप्रदायाने म्हटलेलं आहे. त्याने नामाचंच महात्म्य सांगावं, इतरत्र बाकीचं सांगू नाही. वेळेनुसार अभंग घेऊन वेळेनुसार अभंगात सोडवणूक, भलतंच काहीतरी सांगत सुटणं याला kiratan म्हणत नाही. ऐशी kiratan मर्यादा आहे संतांच्या घरची, बुवांच्या घरची नाही. संतांच्या घरची जी मर्यादा आहे त्या मर्यादेप्रमाणे कीर्तनकाराने kiratan करावं. पहिल्या दिवसाच्या कीर्तनकाराने नामाचं महात्म्य सांगावं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी संतांचं वर्णन करावं, कारण संतांचे अनंत उपकार आपल्यावर आहेत. चौथ्या पाचव्या दिवशी उपदेश करावा, सहाव्या दिवशी अद्वैत मांडावं, सातव्या दिवशी मागणी घालावी आणि आठव्या दिवशी काला करावा. असा वारकरी संप्रदायाचा दंडक आहे. त्या विषयाला अनुसरून पहिल्या दिवसाचा कीर्तनकार, माझं कर्तव्य आहे तुम्हाला आवडो ना आवळो, फक्त नामाचंच महात्म्य हे बीज पेरून मी आज जाणार आहे, बाकीचं काहीच नाही. पत्रावळी तुमच्या पुढे टाकणार, त्याच्यावर मीठ वाढणार. उद्यापासून मोठे मोठे वक्ते येतील, ते तुम्हाला ब्रह्मज्ञानाचे पंगत देतील, याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि शास्त्रकारांचं म्हणणं असं आहे, पहिल्या दिवशी जर तुम्ही नामचिंतन केलं तर भगवान परमात्मा प्रसन्न होतो, असं शास्त्राचं म्हणणं आहे. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये वास्तुशांती असो, दशक्रिया विधी असो, लग्न समारंभ असो, म्हणून पहिल्यांदा गणपती बाप्पाला नमन केलं जातं. का? 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणांचं लिखाण करणारे गणपती बाप्पा आहेत, सांगणारे व्यासोनारायण आहेत. म्हणजे गणपती बाप्पा हल्लीच्या भाषेमध्ये लेखक आहेत. कोण आहे? लेखक. गणपती बाप्पांनी सगळे ग्रंथ लिहिले आहेत, म्हणून आपण कुठल्याही ग्रंथामध्ये जा, श्री गणेशाय नमः पहिला शब्द वापरला जातो. दुसरी गोष्ट, ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी सुंदर असं वर्णन केलेलं आहे. तुम्हा आपल्याला मृत्यूलोकामध्ये ब्रह्मदेवाने जन्माला घातलं, मागच्या जन्मातलं कर्म, पाप आणि वासना या 3 गोष्टींमुळे आपण जन्माला आलो. मग लोकांनी त्या ब्रह्मदेवाला प्रश्न विचारला, देवा तुम्ही आम्हाला मृत्यूलोकात जन्माला घातलं ना? म्हटले हो, तुमचं गठोडं बरोबर असल्यामुळे मला घालावं लागलं जन्माला, कारण 3 कारणांनी माणूस जन्माला येतो. मागच्या जन्मातला अवशेष राहिलेलं कर्म. ज्ञानोबारायांना विचारा, ज्ञानोबाराय म्हणतात, अगा कर्मी जे उरावे तीही ते सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा येता. उर्वरित कर्म भोगण्याकरता आपण येतो. मागच्या जन्मातलं शिल्लक राहिलेलं केलेलं पाप ते भोगण्याकरता येतो. आणि वासना, एवढी वासना बलाढ्य आहे. यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यंते कलेवरम तम तमेव वैकुंठी सदा तद्भाव भाविता. या 3 गोष्टींनी आपण मृत्यूलोकात आलो. त्याचा परिणाम ब्रह्मदेवाला लोकांनी प्रश्न विचारला, तुम्ही आम्हाला जन्माला घातलं ना? म्हणे हो. मग आम्हाला मुक्त होण्याचं साधन सांगा. ब्रह्मदेव म्हटले, मुक्त होण्याचं साधन मी तुम्हाला सांगतो. ते साधन ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलं. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबाराय सांगतात, जर तुम्ही भगवान परमात्म्याचं नाम चिंतन केलं तर देवात आणि तुमच्यात प्रेम निर्माण होईल. काय निर्माण होईल? प्रेम निर्माण होईल. व्यवहार आहे ना हो. लग्न झाल्यानंतर एकदा बायको नवरी असणारी मुलगी एकदा नवऱ्याचं नाव घेते, जन्मभर त्याचा भार तिला, तिचा भार त्याला वाहावा लागतो. हे सर्वांच्या पाठातलं आहे, सर्वांना माहिती आहे. एकदा नाव घेते, एकदा नाव घेतल्याचा परिणाम तिला मरेपर्यंत तिची जबाबदारी त्याच्यावर राहते. ही गोष्ट लक्षात ठेवा. तसा भगवान परमात्मा तुम्ही त्याचं नामचिंतन केलं तर तुमचं सर्व कार्य उचलतो. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. तुका म्हणे भार घातली यावरी, होईल कैवारी नारायण. असं शास्त्रकारांचं म्हणणं आहे. ब्रह्मदेवाने सांगितलेलं उत्तर ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये दिला. ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्ही देवता ते भजा, देव तुम्हासी तुष्टतील, मग परस्परा ते घडेल प्रीती जेथ.
मग तुम्ही जे जे करू म्हणाल ते अपयशी सिद्धी जाईल आणि वांछितही पुरेल मानसीचे. जर तुम्ही देवाला भजलात तर देवात आणि तुमच्यात प्रेमभाव निर्माण होईल. याचा अर्थ देवाच्या जवळीक तुम्ही गेल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे की नाही? देवाच्या जवळीक गेले म्हणजे तुम्ही जन्ममरणाच्या परंपरेतून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. आपणच नाही, आपले वाडवडील सुद्धा हेच करत आलेले आहेत. मागे बहुता जन्मी हेच करता आलो आम्ही, आम्ही हेच करत आलो मागे बहुता जन्मी. ज्ञानोबाराय म्हणतात, स्वधर्म जरी लोपला सवेची सुखाचा थारा मोडला, दीपासवे हरपला प्रकाश जैसा. ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात, मनुष्याचा धर्म आहे त्याने नामचिंतन करावं. मनुष्याचा धर्म आहे त्याने नामचिंतन केलंच पाहिजे, कारण तुम्ही आपण मृत्यूलोकामध्ये आलो केवळ देवाने नामचिंतना करताच आपल्याला पाठवलेलं आहे. विठ्ठल.